आज आपण बनवणार आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी एक जुडी घेतलेली आहे, तोडून छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली. मुगाची डाळ एक वाटी स्वच्छ धुवून घ्यायची, दोन चार लसूण पाकळ्या, एक कांदा, चार मिरची आणि फोडणीसाठी तेल. चला तर मग बनवूया रेसिपी. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. गॅस चालू करून घेतलाय. मस्तपैकी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी टाकते लसूण आणि हे जे आपण कांदा आणि मिरची घेतली ती. आता शिजल्यावर ना मेथी कमी होते. हे पहा, सगळं मिक्स करून घेऊया. आपण ही जी धुवून घेतलेली मुगाची डाळ आहे ना, ही पण टाकूया. ही डाळ शिजायला आपल्याला एक दहा मिनिटात आपली भाजी तयार होते. हे पहा, मिक्स करून ताट झाकून एक दहा मिनिटं शिजवून घेऊया. हे पहा, आता उघडून पाहूया. मध्ये मध्ये उघडून हलवायला लागतं. हे पहा, कमी झाली आणि आपल्या मेथीला पाणी पण सुटले. अजून थोड्या वेळाने झाकून ठेवायचं आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं, कारण मुगाची डाळ आहे ना, शिजायला वेळ लागतो. याच्यावरती जरी ठेवलं ना, पाणी गरम होते. अजून थोड्या वेळाने उघडून बघायचं, दोन दोन मिनिटांनी. चला तर मग पाहूया आपण भाजी शिजली का. हे पाणी आहे ना गरम झालंय, हे पण टाकून घेऊया. हे पहा, छान मिक्स करून घेऊया. दोन मिनिटं लागतील अजून शिजायला. ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकलंय, तुम्ही पण टाकू शकता, दोन चमचे. आणि अजून दोन मिनिटं झाकून ठेवूया. एकूण दहा मिनिटं लागतील. पाहूया दोन मिनिटांनी. हे पहा, दोन मिनिटं झालेत. आता आपण उघडून पाहूया. हे पहा, छान शिजली आपली मेथीची भाजी आणि मुगाची डाळ. डाळ पण शिजली. माझ्या मेथीची भाजीची रेसिपी आवडली तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. पाहिल्याबद्दल thank you.